आमदार प्रवीण दरेकर यांचे बंधू प्रकाश दरेकर प्रभाग क्रमांक 3 मधून विजयी झालेले आहेत. भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांचे बंधू प्रकाश दरेकर आता मुंबईच्या प्रभाग क्रमांक 3 मधून नगरसेवक असतील, ते विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधली अपडेट. भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांचे बंधू प्रकाश दरेकर निवडणुकीत त्यांनी बाजी मारलेली आहे. वॉर्ड क्रमांक 173 मध्ये भाजपच्या बंडखोर शिल्पा केळुसकर विजयी झालेले आहेत. भाजपच्या बंडखोर शिल्पा केळुसकर यांच्याकडून शिवसेनेच्या पूजा कांबळे यांचा पराभव करण्यात आलेला आहे, त्यामुळे बंडखोराचा विजय झाला आहे. मुंबईमधल्या प्रभाग क्रमांक 209 मध्ये शिवसेनेच्या यामिनी जाधव यांचा विजय झालेला आहे. 209 प्रभाग क्रमांक, त्यातली अपडेट आपण पाहतोय. लोकसभा आणि विधानसभामध्ये त्यांना यामिनी जाधव यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. मात्र महापालिकेमध्ये आता माजी आमदार असलेल्या यामिनी या आता नगरसेविका होतील. पिंपरी चिंचवडमधून अपडेट. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार यांना भाजपनं दे धक्का दिलेला आहे. शिवसेनेच्या समाधान सरवणकर यांनी ईव्हीएम मतमोजणीवरती आक्षेप नोंदवला. मुंबईमध्ये प्रभाग 123 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील मोरे आता विजयी झालेले आहेत. मुंबईमधला प्रभाग क्रमांक 123 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील मोरे 11,000 मतांनी विजयी झाले. 11,000 मतांचा फरक ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील मोरे प्रभाग क्रमांक 123 मधून 11,000 मतांच्या आघाडीवर विजयी झालेले आहेत. मुंबईमध्ये प्रभाग 169 मध्ये मंगेश कुडाळकर यांचा मुलगा पिछाडीवर आहे. शिवसेना आमदार मंगेश कुडाळकर यांचा मुलगा सध्या पिछाडीवर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांच्या भावाचा पराभव झालाय, त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. अंबादास दानवे यांचे भाऊ राजेंद्र दानवे यांचा निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. संभाजीनगरमधली अपडेट. छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांचा भाऊ पराभव झालेला आहे त्याचा. वसई विरारमधली अपडेट आपण पाहतोय. बहुजन विकास आघाडीला 60 जागा मिळालेल्या आहेत, त्यामुळे अर्थातच मोठा विजय कमबॅक केलेला आहे बहुजन विकास आघाडीनं वसई विरारमध्ये. अर्थातच ही जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची, कार्यकर्त्यांची ही निवडणूक, त्यामुळे कार्यकर्त्यांकडून या विजयाचा मोठ्या प्रमाणात जल्लोष केला जातोय, गुलाल उधळले जात आहेत, अनेक ठिकाणी आक्षेपही नोंदवला जातोय, त्यामुळे अनेक ठिकाणच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. या आकडेवारी आपण पाहतोय. मुंबईमध्ये आवाज कुणाचा, तर सध्या तरी महायुतीचा दिसतोय, कारण भाजपला 100 जागा मिळालेल्या आहेत, शिंदेच्या शिवसेनेला 30 जागा, इतर पक्षात 11 जागा आहेत, काँग्रेसच्या वाट्याला 12 जागा आहेत, मनसेने 8 जागा मिळवलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये असलेल्या आणि मुंबईमध्ये युती केलेल्या ठाकरे बंधूंमधल्या उद्धव ठाकरेंना 66 जागा मिळालेल्या आहेत.
भाजपचे बंडखोर मुकेश शहाणे मोठ्या फरकाने विजयी झालेले आहेत. बडगुजरांच्या मुलाचा त्यांना पराभव केलेला आहे. नाशिकमधली घटना, भाजपचे नेते सुधाकर बडगुजर यांना मोठा धक्का बसलेला आहे. जे बंडखोर आहेत त्यांनी बाजी मारली आहे, त्यांचा विजय झालेला आहे. मोठ्या फरकाने ते निवडणुकीत विजयी झालेले आहेत. भाजपचे बंडखोर मुकेश शहाणे मोठ्या फरकाने नाशिकमध्ये विजयी झालेले आहेत. सुधाकर बडगुजर यांचे पुत्र दीपक बडगुजर यांना त्यांनी मोठा धक्का दिलेला आहे. सुधाकर बडगुजर यांचे पुत्र दीपक बडगुजर पराभूत झालेले आहेत. मुकेश शहाणे यांनी त्यांचा पराभव केला आहे. मोठ्या फरकानं मुकेश शहाणे निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. मुकेश शहाणे हे भाजपचे बंडखोर उमेदवार होते आणि त्यांनी मोठा शह दिलेला आहे. नाशिकमध्ये आपण पाहिल्या मोठ्या घडामोडी घडल्या. निवडणुकीच्या वेळेला अर्ज वाटप करताना नाशिकमध्ये भाजपला कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं आणि त्याचाच हा परिणाम काहीसा आपण निवडणुकीमध्ये पाहतोय.
अपेक्षेची होती. भाजपचे मंत्री या निवडणुकीमध्ये उतरलेले होते, तरी तुझा विजय झाला.
निश्चित ज्या प्रकारे माझा केसाने गळा कापला, ज्या व्यक्तीने केला, ज्या अतिरेकीने केला आणि एक प्रामाणिक कार्यकर्ता होतो, एक निष्ठेने काम करत होतो आणि ज्या पद्धतीने माझा घात झाला ते माझ्या मायमाऊलीला, माझ्या ज्येष्ठांना, माझ्या मित्रपरिवाराला कुठेही पटलं नाही. ती संतापाची लाट या संपूर्ण शहरात तुम्हाला आज बघायला मिळत आहे आणि माझा विजय जो झाला आहे त्याचं सगळं श्रेय जे काही मला मदत केली ती माझी मायमाऊली, माझा मित्रपरिवार, ज्येष्ठ श्रेष्ठ या संपूर्ण माझ्या प्रभागातील नागरिकांचे, शहरवासियांचे मी हात जोडून पहिले मी त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. का जो संघर्ष मला करावा लागला, जो त्रास मला दिला गेला, त्याचं आज खरं यश माझं नसून हे माझ्या मायमाऊलीचं, या शहरवासियांचं आहे, माझ्या प्रभागाचं आहे. तुम्ही बघितलं असाल, मनसेने, उबाठाने देखील मला पाठिंबा दिला.
त्यांचंही मी मनापासून खूप खूप धन्यवाद करतो, मनापासून धन्यवाद करतो. आज प्रामाणिक कार्यकर्त्याला कसं सर्वसाधारण माणसाकडनं, जनतेकडनं जी साथ दिली, आज ती विजयाची नांदी मला भेटलेली आहे. आणि छोटंसं असं लीड नाही तर अशा असंख्य मोठ्या लीडनी मी निवडून आलेलो आहे. माझ्या अंदाजे आत्ताच कळालं का 8 का 9 हजारचं लीड आहे. एवढं लीड मला वाटत नाही शहरात कोणाला राहील. आणि सत्तेधारी पक्षाच्या विरोधात जाऊन लढणं सोपं नव्हतं. ही निवडणूक मला कुठल्याही प्रकारे सोपी नव्हती. इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने मानसिक छळ दिला, शारीरिक छळ दिला, माझ्या मित्रपरिवाराला, माझ्या जवळच्या सहकाऱ्यांना, प्रत्येकाला सुद्धा त्रास दिला. परंतु हा विजय मी फक्त मानला जातो ते माझ्या मायमाऊलीच्या, या प्रभागातील सर्व मायमाऊली असतील, ज्येष्ठ असतील, माझा मित्रपरिवार असतील आणि तुम्ही सगळे माध्यमाच्या वतीने जे तुम्ही माझी सगळीकडे बाजू मांडली, मी तुमचं सुद्धा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता मी पत्र घ्यायला चाललेलो आहे. असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा. मलाही निवडून आलेलो आहे, मला कोणावर टीका टिप्पणी काहीच करायची नाही, परंतु हा विजय फक्त जनतेचा आहे एवढं तुमच्या माध्यमातून सांगेल.
भाजपमध्ये ज्या दिवशी बंडखोरी करावी लागली होती त्या दिवसाच्या भावना आणि आजच्या भावना काय आहे? असं वाटतंय की भाजपमध्ये जर राहिलं असतं तरी हा विजय झाला असता किंवा काय नाही?
मला त्या विषयावर काही बोलायचंच नाही. ज्या पद्धतीने ज्या नराधमाला तुम्ही घेऊन, अतिरेकीला घेऊन माझा गळाचा केसाने गळा कापला, खरं तर तिथंच विषय सगळा संपलेला आहे. ते सगळे वरिष्ठ सगळे मोठे आहेत, माझी तेवढी पात्रता नाही त्यांच्याबद्दल बोलायची, परंतु मी आज विजय झालेलो आहे. हा विजय पुन्हा मी तुम्हाला सांगेल, जो हा विजय झालेला आहे हा माझ्या मायमाऊली, ज्येष्ठ श्रेष्ठ, बालगोपाल, मित्रपरिवार, संपूर्ण शहरवासियांचा हा विजय आहे.
बुलेटिनमध्ये पुढे जाऊया. मुंबई महापालिकेमध्ये भाजपनं ऐतिहासिक शतक केलेलं आहे. भाजपचे आतापर्यंत 100 उमेदवार आघाडीवर आहेत, त्यातले काही विजयी सुद्धा झालेले आहेत. मुंबई महापालिकेमध्ये भाजपनं ऐतिहासिक शतक केलं. तर प्रभाग क्रमांक 2 मधून तेजस्वी घोसाळकर विजयी झालेले आहेत. धनश्री कोलगे ठाकरेंच्या शिवसेनेच्या पराभूत झालेले आहेत. तेजस्वी घोसाळकर यांनी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेतून नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. प्रभाग 183 मध्ये आशा काळे विजयी झालेले आहेत काँग्रेसच्या, तर शिंदेच्या वैशाली शेवाळे पराभूत झालेल्या आहेत. राहुल शेवाळे यांच्यासाठी हा मोठा धक्का. तर 184 मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या वर्षा नकाशे विजयी झालेले आहेत. कोमल जैन शिंदेच्या शिवसेनेच्या पराभूत झाले. ठाकरेंच्या शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. तर इकडे 194 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे निशिकांत शिंदे विजयी झालेत. समाधान सरवणकर जे स्वतः माजी नगरसेवक राहिलेत आणि माजी आमदार सदा सरवणकरांचे पुत्र आहेत, त्यांचा पराभव झाला. यामिनी जाधव विजयी झालेले आहेत प्रभाग 209 मधून शिंदेच्या शिवसेनेच्या, तर मनसेच्या हसीना माहीमकर यांचा पराभव झाला.
ही सगळी आपण अपडेट क्षणोक्षणाला पाहतोय Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर. तर विधानसभेपाठोपाठ मुंबईतही देवाभाऊंचा करिश्मा चाललेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा करिश्मा चाललाय. मुंबईत भाजपचा महापौर होणार हे जवळपास निश्चित आहे. भाजप आतापर्यंत 100 जागांवर आघाडीवर आहे. हे जर चित्र असंच राहिलं तर भाजपला केवळ 14 जणांची गरज भासू शकते, ज्याची पूर्तता शिंदेच्या शिवसेनेकडून केली जाईल, कारण सध्या तरी ते युतीत आहेत. युतीमध्ये निवडणूक लढवलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे 30 उमेदवार सध्या आघाडीवर आहेत, त्यातले काही विजयी झालेत. त्यामुळे 130चा आकडा महायुती, भाजप आणि शिंदेची शिवसेना मिळून पार करते आणि त्यामध्ये 100 जागांवर भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत. भाजपनं शतक केलेलं आहे, त्यामुळं ऐतिहासिक शतक हे म्हणावं लागेल भाजपसाठीचं. शिवाय त्यामुळं भाजपचा महापौर होणार हे सुद्धा जवळपास निश्चित झालंय असंच म्हणावं लागेल. ठाकरे बंधूंना, ठाकरेंच्या शिवसेनेला आतापर्यंत 66 आणि मनसेला 8 जागांवर आघाडी मिळाली.